नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पी आर डिकोड या यूट्यूब चॅनलवर, जिथे आपण शिकतो स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त विषय अगदी सोप्या भाषेत. आज आपण बघणार आहोत मराठी व्याकरणातील एक अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे संधी. हा विषय वारंवार परीक्षेत विचारला जातो आणि आजच्या व्हिडिओत आपण तो अगदी सोप्या उदाहरणासह समजून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही पी आर डिकोड चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून तुमच्या शैक्षणिक व्हिडिओला तुम्हाला वेळेवर मिळत राहील. चला तर मग सुरुवात करूया संधी या रोचक विषयाची. तर बघूया संधी म्हणजे काय. दोन शब्द, अक्षरे किंवा ध्वनी एकत्र आल्यावर त्यांच्या उच्चारात किंवा रूपात होणारा बदल म्हणजे संधी म्हणून ओळखला जातो. उदाहरण बघूया. राम अधिक आला बरोबर रामाला. इथे अ अधिक आ बरोबर आ झाला. हा बदल म्हणजेच स्वरसंधी होय. मराठीत प्रामुख्याने तीन प्रकारच्या संधी आढळतात: स्वरसंधी, व्यंजनसंधी आणि विसर्गसंधी. बघूया स्वरसंधी. जेव्हा दोन स्वर एकत्र येतात तेव्हा स्वरसंघात बदल होतो. चला तर स्वरसंधीचे उदाहरण बघूया. राम अधिक आला रामाला, मी अधिक आहे म्या आहे, जा अधिक आन जाना. हे सगळं स्वरसंधीचे उदाहरण आहे. आता बघूया स्वरसंधीचे उपप्रकार आहेत. गुणसंधी, वृद्धिसंधी, यणसंधी आणि अयादी संधी. गुणसंधी अ ऑब्लिक आ अधिक ई ऑब्लिक दीर्घ ई बरोबर ए, अ ऑब्लिक आ अधिक उ ऑब्लिक दीर्घ उ बरोबर ओ. गुणसंधीचे उदाहरण दे अधिक ईश्वर बरोबर देव, तप अधिक उधर बरोबर तोधर्व, तोद हा रूपांतर झाला. आता बघूया वृद्धिसंधी. अ ऑब्लिक आ अधिक ए ऑब्लिक ऐ बरोबर ऐ, अ ऑब्लिक आ अधिक ओ ऑब्लिक औ बरोबर औ. उदाहरण पा अधिक ओढ बरोबर पौड. आता बघूया यन संधी. ई ऑब्लिक दीर्घ ई ऑब्लिक उ ऑब्लिक दीर्घ उ नंतर स्वर आला की य किंवा व येतो. उदाहरण मी अधिक आहे म्या आहे, तू अधिक आला त्वाला. अयादी संधी संस्कृत शब्दांचे रूप बदलताना होते. उदाहरणार्थ नियम अधिक दीर्घ ई बरोबर नियमे. आता बघूया व्यंजन संधी. दोन व्यंजन एकत्र आल्यावर रूप बदलते. उदाहरणार्थ सत अधिक गुण सत्वगुण, तत् अधिक स्वरूप तत्वरूप. यात अक्षर दुप्पट होणे म्हणजे द्वित्व संधी. आता बघूया विसर्ग संधी. पहिला शब्द विसर्गने संपला आणि दुसरा स्वराने सुरू झाला की बदल होतो. उदाहरण बघूया. दुःख अधिक ख दुःख, सुख अधिक आनंद सुखानंद. विसर्गाचा उच्चार ह किंवा र मध्ये बदलतो. आता काही सराव प्रश्न बघूया. राम अधिक आला सत अधिक गुण, दुःख अधिक ख, मी अधिक आहे. उत्तर कमेंटमध्ये लिहा, मी तपासून सांगेल. तर मुलांनो, आज आपण संधी म्हणजे काय, तिचे प्रकार आणि उदाहरणे पाहिली. पुढील व्हिडिओत आपण संधीवर आधारित सराव प्रश्नांचा भाग दोन पाहणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.